श्रावण बाळ योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ राहणार आहे. बघा, बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजूनही माहिती नाही की श्रावण बाळ नावाची पण एक योजना आहे आणि ज्या योजनेच्याद्वारे 1500 रुपये प्रति महिन्याला मिळतात. खूप कमी लाभार्थ्यांना माहिती आहे की 1500 रुपये श्रावण बाळ योजनेचे पण मिळतात. पण मग त्यांना अडचण ही येते आहे की ते पात्र आहेत का आणि पात्रता काय आहे या योजनेच्या, या योजनेचा अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहे आणि सोपे उत्तर आहे, अगदी सर्वांना समजेल या पद्धतीने मी सांगणार आहे. आणि यानंतर जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुम्हाला हे 1500 रुपये कसे मिळवायचे किंवा कशा पद्धतीने प्रति महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळवता येतील या संदर्भात सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व मी व्यवस्थित सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय सांगणार आहे की प्रति महिना या योजनेद्वारे 1500 रुपये कसा मिळवायचा, त्यानंतर या योजनेच्या पात्रता काय असतात, म्हणजे कोण या योजनेसाठी अर्ज करायला पाहिजे, अर्ज कसा करायचा आणि त्याहीपेक्षा म्हणजे अर्ज कुठे करायचा आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी पटापट तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये आणि नेहमीप्रमाणे या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑथेंटिक 100% खरी माहिती सांगवलो आहे, बरोबर. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जी आहे आपली दिशाभूल करणारी माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जात नाही, ही तुम्हाला मी पहिल्यांदा बाब सांगतो आहे. बघा, एक गोष्ट तुम्हाला सर्वांना अगोदर सांगतो आहे की जर समजा तुम्ही श्रावण बाळचे जर का लाभार्थी नसाल तर तुमच्या आसपास जर कोणी या योजनेचा जर लाभार्थी ठरत असेल तर जरूर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगा. त्यांना जर कळत नसेल तर तुम्ही त्यांना मदत करा आणि जेणेकरून त्यांना उद्या जर का 1500 रुपये जर मिळायला लागले या योजनेच्या अंतर्गत तर फार तुम्हाला त्याचं एक, त्याला आपण म्हणूयात की चांगलं एक पुण्याचं काम जे आहे तुम्ही केलं असं म्हणायला काही हरकत नाही. एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्रता एकदा तुम्हाला एका शब्दात सांगतो. बघा, जर एखाद्या लाभार्थ्याचं वय किंवा महिला किंवा पुरुष दोघांना पण मिळते, म्हणजे असं नाही की महिलांनाच मिळते किंवा पुरुषांनाच मिळते, दोघांना पण, मग महिला असो किंवा पुरुष असो, त्या महिलेचं किंवा त्या पुरुषाचं वय जर 65 असेल, 65 किंवा 65पेक्षा अधिक, म्हणजे जर 65 असेल डॉट तरी पण पात्र लाभार्थी ठरतात. पण 65पेक्षा वर जर असेल तर मग मात्र या 65 किंवा 65पेक्षा वर असेल तर या योजनेचे तुम्ही लाभार्थी आहेत. फक्त एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुमचं नाव जे आहे तर ते कशामध्ये असणं गरजेचं आहे, तर दारिद्र्य रेषेखालील जे कुटुंब असतं म्हणजे BPL family त्याला आपण म्हणतो, बिलो पॉवर्टी लाईन. तर या BPL म्हणजे जर तुमच्या कुटुंबात तुमचं नाव म्हणजे तुमचं जर नाव दारिद्र्य रेषेच्या खाली असेल तर नक्कीच तुम्हाला या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि तुम्हाला या योजनेचे 1500 रुपये तुम्ही मिळू शकता. आता दुसरा मुद्दा म्हणजे मी पात्रता क्लिअर केली, आता पात्रता तुम्हाला सांगितलं. आता येऊयात आपण कागदपत्रे काय लागणार. आता मी जे कागदपत्रे सांगणार तुम्हाला एकदम फोड करून सांगणार की लागणार की नाही, कोणते लागणार, एकदम खात्रीशीर जे आहे या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगत आहोत.
पहिल्यांदा कागदपत्रे कोणती लागणार आहेत, आवश्यक कागदपत्रे कोणती? एक विविध जो काय आहे नमुन्यातील अर्ज. आता तुम्ही म्हणसाल अर्ज म्हणजे नेमका कोणता आणायचा आहे, कुठून आणायचा आहे? तलाठी कार्यालय किंवा कलेक्टर ऑफिस किंवा तहसीलदार, तहसील या तिन्ही ठिकाणी तुम्हाला या अर्जाचा नमुना मिळतो. बघा, श्रावण बाळ योजनेचा नमुनाचा अर्ज घ्यायचा आहे, तो भरायचा आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं कागदपत्र लागेल, म्हणजे नमुना तर लागणारच ना याचा, कशाचा, अर्जाचा. त्यानंतर वयाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, कारण त्यांना कसं कळणार की तुमचं वय 65 वर्ष पूर्ण आहे किंवा 65 वर्ष झालेलं आहे. 65 वर्षापेक्षा कमी असेल तर भरायचा नाही, तुम्हाला पात्र केले जाणार नाही. मग त्यानंतर वयाचा दाखला दिल्याच्या नंतर हे एक कागदपत्र झालं आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागेल. बघा, आता उत्पन्न पण जे आहे ना, वार्षिक उत्पन्न हे 21,000पर्यंत पाहिजे. बघा किती, 21,000 रुपये पाहिजे. किती, 21,000 रुपये. 21,000 रुपयापर्यंत तुमचं उत्पन्न पाहिजे. झालं आहे म्हणजे उत्पन्नाचा दाखला क्लिअर झाला. त्यानंतर म्हणजे तुम्हाला वयाचं सांगितलं मी, वयाचा दाखला 65 वर्ष पूर्ण असल्याचा पाहिजे किंवा 65 वर्ष. त्यानंतर बघा, किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर चालेल. त्यानंतर रहिवासी दाखला लागेल. बघा, आता रहिवासी दाखल्यामध्ये किमान 15 वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा तो दाखला हवा आहे. काय काय कागदपत्रे लागणार आहेत योजनेसाठी ते सांगतोय सविस्तर. ही माहिती तुम्ही तुमच्या शेजारच्या एखाद्या महिलेला किंवा पुरुषाला सांगू शकता, त्या बाबाला तर किंवा त्या आजीला, त्यांना फायदा होईल या योजनेचा. जर तुम्हाला फायदा होत नसेल तर कुणाला तरी एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला सांगा. त्यानंतर बघा की आधार कार्ड लागणार आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी. रेशन कार्ड लागणार का? तर उत्तर आहे होय, रेशन कार्ड पण लागणार आहे. जे आपलं ओळखपत्र आहे निवडणुकीचं ते पण लागणार आहे, मतदानपत्र. त्यानंतर पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. आता ही का लागणार आहे, कारण की आणि तुमचं खातं जे आहे तर ते DBT केलेलं पाहिजे, म्हणजे आधार सीडिंग केलेलं पाहिजे आहे. त्यानंतर एक फोटो लागणार आहे तुम्हाला. आणि हे जेवढे कागदपत्र मी सांगतो आहे एवढे सर्व लागणार आहेत. ही पण बाब तुम्हाला क्लिअर करायला, म्हणजे तुमच्या मनात काहीच डाऊट मी ठेवायला नाही, यापेक्षा वेगळा व्हिडिओ पाहायची गरजच नाही पडली पाहिजे तुम्हाला. आणि काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली तर विचारायची आहे तुम्ही. त्यानंतर बघा, दारिद्र्य रेषेखाली यादीमध्ये तुमचं नाव असल्याचा पुरावा पाहिजे, कारण मी पहिल्यांदा सांगितलं की दारिद्र्य रेषेखाली नाव पाहिजेच तरच या श्रावण बाळ योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल. म्हणजे दोन गोष्टी तुम्ही इथं सर्वात महत्त्वाच्या मोठ्या मोठ्या लक्षात ठेवायच्या आहे. वयाची 65 वर्षे पूर्ण पाहिजे आणि दुसरा मुद्दा तुम्ही दारिद्र्य रेषेखाली तुमचं नाव पाहिजे. बस ह्या दोन गोष्टी असतील तर तुम्ही अर्ज कुठे करायचा, डायरेक्ट हे कागदपत्र घेऊन जायचे. मी जेवढे कागदपत्र सांगितले तेवढे कागदपत्र, आणि कुठे तुम्ही अर्ज करणार हे बघा, तुम्हाला ते पण सांगतो आहे. अर्ज कसा करायचा किंवा कुठे करायचा तर तुम्हाला मी सांगितलं विहित नमुना भरायचा आहे, त्याच्यामध्ये जी काही बेसिक माहिती विचारलेली ती भरायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे तहसील कार्यालयामध्ये. तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर दरमहा तुम्हाला किती रुपये मिळणार, तर 1,500 रुपये, 1500 रुपये मिळणार.
प्रत्येक महिन्याला मिळणार आणि आपल्या चॅनलवर त्या संदर्भात तुम्हाला अपडेट पण दिले जाणार की तुम्हाला तो लाभ जो आहे प्राप्त झाला आहे का, सरकारने तो मंजूर केला आहे का. प्रत्येक महिन्याला तुम्हाला त्या संदर्भात या चॅनलवर डिटेलमध्ये माहिती मिळणार. या व्यतिरिक्त पण आता तुम्हाला या श्रावण बाळ योजनेच्या संदर्भात काही जरी अडचण असेल, कोणी जे पण ज्येष्ठ व्यक्ती पाहत असतील तर त्या सर्वांना विनंती आहे, तुमचं वय 65 किंवा 65पेक्षा अधिक आहे का हे चेक करा. दारिद्र्य रेषेखाली तुमचं नाव आहे का हे चेक करा. दोन गोष्टी असतील तर कागदपत्रांची जी आहे ह्या कागदपत्रांची पूर्तता करा. हे कागदपत्र सोबत घेऊन तुम्ही तहसीलला जा. त्यानंतर तुमचा अर्ज हा लक्षात ठेवा, 100% त्यांना मंजूर करणं लागेल. तुम्हाला जर कोणी सांगत असेल की नाही नाही भेटत नाही, काहींनाच भेटतो, फलाण्याला भेटतो, बिस्तानाला भेटतो, असं काही नाही आहे. जर तुम्ही या योजनेच्या अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ देणं अत्यावश्यक आहे. पण काही लाभार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये माहीतच नाही आहे, त्यामुळे त्यांना ते कळत नाही. मग त्यामुळे सांगतो आहे की कृपया करून जर तुमच्या शेजारी कोणी आजी आजोबा असतील ज्यांचे 65 वर्ष पूर्ण झालेले असतील, दारिद्र्य रेषेखाली त्यांचं नाव असेल तर त्यांना नक्की याबद्दल माहिती सांगा किंवा त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की शेअर करा. या व्यतिरिक्त पण काही अडचण असेल या योजनेच्या संदर्भात, श्रावण बाळ योजनेच्या संदर्भात नक्की व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.